नमस्कार मित्रांनो, मी सचिन जाधव तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी योग्य शेअरची निवड कशी करायची. हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण मी तुम्हाला खात्रीने सांगतो की हा व्हिडिओ बघितल्यानंतर या विषयासंदर्भात दुसरा कुठलाही व्हिडिओ बघण्याची गरज तुम्हाला पडणार नाही. stock selection करण्याच्या खूप मेथड आहे, पण आज आपण एक प्रॅक्टिकल मेथड बघणार आहोत. असे म्हटले जाते की स्टॉक मार्केटमध्ये ज्या कंपन्यांचा बिझनेस आपल्याला कळतो आणि ज्या कंपन्यांचे प्रोडक्ट आपण यूज करतो अशाच कंपन्यांमध्ये गुंतवणूक केली पाहिजे. चला तर आपण एक उदाहरण बघू. हे उदाहरण आपण आपल्या जीवनाशी रिलेट करू शकतो. आपण सकाळी उठल्यानंतर दात घासण्यासाठी टूथब्रश हातात घेतो. आपल्याला आता तो टूथब्रश कोणत्या ब्रँडचा आहे हे लिहून घ्यायचे आहे आणि त्यानंतर जी टूथपेस्ट आपण वापरतो ते नाव सुद्धा आपल्याला लिहायचे आहे. त्यानंतर आपण आंघोळीला जातो तेव्हा जी साबण यूज करतो तिचे नाव आपल्याला लिहून घ्यायचे आहे. आंघोळ करण्यासाठी आपण ज्या ब्रँडचा शावर वापरतो त्याचेही नाव आपल्याला नोट करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण अंग पुसण्यासाठी ज्या टॉवेलचा यूज करतो तो कोणत्या ब्रँडचा आहे हेही आपल्याला लिहायचे आहे. सर्व आवरून रेडी झाल्यानंतर आपण ऑफिसला जाण्यासाठी निघतो. ऑफिसला जाण्यासाठी आपण ज्या गाडीत बसतो ती गाडी कोणत्या ब्रँडची आहे ते आपल्याला लिहून घ्यायचे आहे आणि त्या गाडीचे टायर कोणत्या ब्रँडचे आहे, एम आर एफ चे आहे, अपोलोचे आहे की आणखी कुठले, तेही आपल्याला नोट करायचे आहे. आपण रस्त्याने जात असताना असे होऊ शकते की आपल्याला एखादी इलेक्ट्रिक बस दिसेल, त्या बसच्या ब्रँडचे नाव आपल्याला लिहून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण ऑफिसला पोहोचलो की आपला लॅपटॉप चालू करतो, तो कोणत्या ब्रँडचा आहे हे आपल्याला लिहून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण कॉफी मागवतो, ती कोणत्या कंपनीची आहे तेही आपल्याला नोट करायचे आहे. अशा प्रकारे तुम्हाला जेवढेही प्रोडक्ट दिसतील त्या सर्वांच्या कंपनीच्या नावाची लिस्ट आपल्याला तयार करायची आहे. यात फक्त एक लक्षात घ्या की आपण जी नावे लिहिली आहे त्यातील काही नावे ही फक्त कंपनीच्या ब्रँडची नावे असतील, कंपनीचे नाव वेगळे पण असू शकते, ते आपल्याला माहीत करून घ्यावे लागेल. उदाहरणार्थ नेस कॉफी हे एक ब्रँड नेम आहे, त्याच्या कंपनीचे नाव नेस्ले असे आहे, ते बॉटलच्या पाठीमागे लिहिलेले असते किंवा त्या कंपनीचे नाव आपण गुगल वरूनही माहीत करून घेऊ शकतो. त्यासाठी आपल्याला गुगलवर सर्च करावे लागेल की नेस कॉफी बनवणाऱ्या कंपनीचे नाव काय आहे, तेव्हा आपल्याला कंपनीचे नाव समजेल. अशा प्रकारे आपल्याकडे खूप साऱ्या कंपन्यांची लिस्ट तयार होईल की ज्यांचे प्रोडक्ट आपण दैनंदिन जीवनात वापरतो. आता या लिस्ट मधून कोणत्या कंपन्या शेअर मार्केटमध्ये लिस्टेड आहेत आणि कोणत्या कंपन्या नाही ते शोधावं लागेल. ही माहिती देखील आपण गुगलवरून घेऊ शकतो. आपण लिस्ट बनवलेल्या कंपन्यांमधील एक एक नाव गुगलवर सर्च करून ती कंपनी शेअर मार्केटमध्ये लिस्टेड आहे की नाही हे माहीत करून घेऊ शकतो. असे समजा की आपण पूर्ण दिवसात किंवा एक वीक मध्ये वीस कंपन्यांच्या नावाची लिस्ट तयार केली. त्यात असेही होऊ शकते की त्यातील दहा कंपन्या शेअर मार्केटमध्ये लिस्टेड असतील आणि दहा कंपन्या लिस्टेड नसतील. ज्या कंपन्या शेअर मार्केटमध्ये लिस्टेड नाही त्यांचे आपण काही करू शकत नाही, पण ज्या कंपन्या लिस्टेड आहे त्या कंपन्या आपल्याला निवडायच्या आहे. अशा प्रकारे आपल्याकडे दहा स्टॉकची लिस्ट तयार झाली. त्यानंतर या दहा कंपन्यांमधून आपल्याला अशा कंपन्या निवडायच्या आहे की ज्यांच्या प्रोडक्टचा आपण जसा वापर आज करत आहोत तसाच वापर पुढील पाच वर्ष करू किंवा त्यापेक्षा जास्त करू.
असेही होऊ शकते की या दहा कंपन्यांमधून आता फक्त सहा कंपन्या आपल्या लिस्टमध्ये येतील की ज्या कंपन्यांबद्दल आपल्याला वाटते की या कंपन्यांचे प्रोडक्ट तुम्ही फ्युचरमध्ये यूज करू शकता. आता या सहा स्टॉकचे आपल्याला करायचे आहे फंडामेंटल अनालिसिस. फंडामेंटल अनालिसिस हा तसा खूप कॉम्प्लेक्स विषय आहे, यामध्ये खूप साऱ्या गोष्टी येतात, पण आपण यातील काही महत्वाच्या आणि ठराविक गोष्टी बघू. तर आपण एखाद्या कंपनीचे फंडामेंटल अनालिसिस करण्यासाठी पुढील पाच गोष्टी चेक करणार आहोत. Market capitalization, sales growth, profit growth, debt to equity आणि पीई रेशो. पहिली आहे मार्केट कॅपिटलायझेशन. मार्केट कॅपिटलायझेशन म्हणजे काय? एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की एखाद्या शेअरची किंमत बघून आपण कधीच ठरवू शकत नाही की ती कंपनी छोटी आहे की मोठी. त्यासाठी आपल्याला बघावं लागेल त्या कंपनीचं मार्केट कॅपिटलायझेशन. मार्केट कॅपिटलायझेशनमुळे आपल्याला कंपनीची स्ट्रेंथ समजते, यालाच मार्केट कॅप असेही म्हणतात. मार्केट कॅपनुसार कंपन्या तीन प्रकारच्या असतात, large cap company, mid cap company आणि स्मॉल कॅप कंपनी. ज्या कंपन्यांचे मार्केट कॅपिटलायझेशन वीस हजार करोड पेक्षा जास्त असते त्या कंपन्या लार्ज कॅप म्हणून ओळखल्या जातात आणि ज्यांचे मार्केट कॅपिटलायझेशन पाच हजार करोड ते वीस हजार करोड या दरम्यान असते त्या कंपन्या मिड कॅप म्हणून ओळखल्या जातात आणि ज्यांचे मार्केट कॅप पाच हजार करोड पेक्षा कमी असते त्या कंपन्या स्मॉल कॅप म्हणून ओळखल्या जातात. तर या कंपन्यांचे काय फायदे आणि काय नुकसान आहे ते आपण बघू. एखादी कंपनी लार्ज कॅप आहे म्हणजे ती खूप मोठी कंपनी आहे, त्यात रिस्क खूप कमी आहे. त्या कंपनीचे थोडेफार नुकसान जरी झाले तरी तिला काही फरक पडत नाही. हा त्या कंपनीचा फायदा आहे. पण यात एक नुकसानही आहे. ही कंपनी ऑलरेडी खूप मोठी असल्यामुळे या कंपनीमध्ये ग्रोथचे चान्सेस खूप कमी असतात, त्यामुळे जनरली ही कंपनी आपल्याला जास्त रिटर्न देऊ शकत नाही. मिड कॅप कंपनी नावावरूनच आपल्या लक्षात येते की ही एक मीडियम साईजची कंपनी असते. या कंपनीचा फायदा हाच आहे की या कंपनीत ग्रोथ ऑपॉर्च्युनिटी जास्त असते, त्यामुळे आपल्याला चांगले रिटर्न्स मिळू शकतात. पण ही कंपनी इतकी सेफ नसते जितकी लार्ज कॅप कंपनी सेफ असते. यात जर कंपनीला काही नुकसान झाले तर कंपनीला प्रॉब्लेम येऊ शकतो. यात रिटर्न चांगले मिळू शकतात पण त्या तुलनेत रिस्कही वाढते. तिसरी आहे स्मॉल कॅप कंपनी. इथे देखील आपल्याला नावावरून लक्षात आलेच असेल की ही एक छोटी कंपनी असते. छोटी कंपनी असल्यामुळे या कंपनीकडे ग्रोथ ऑपॉर्च्युनिटी खूप जास्त असते. म्हणजे एखादी पाच हजार करोडची स्मॉल कॅप कंपनी फ्युचरमध्ये पन्नास हजार करोडची सुद्धा होऊ शकते. पण इथे रिस्क पण तेवढीच असते, कारण स्मॉल कॅप कंपनीमध्ये काही प्रॉब्लेम जर झाला तर ती कंपनी बंदही पडू शकते. यात रिस्क आहे पण कम्पॅरेटिव्हली रिटर्न सुद्धा जास्त आहे. आता आपल्याला प्रश्न पडला असेल की या तीनही प्रकारांमधून आपण कोणत्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. याचे उत्तर असे आहे की आपण कोणत्याही एका स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट न करता दहा ते बारा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे आणि त्यात काही लार्ज कॅप, काही मिड कॅप आणि काही स्मॉल कॅप कंपन्यांचे स्टॉक्स असले पाहिजे. लार्ज कॅप कंपन्या आपल्या पोर्टफोलिओला स्टॅबिलिटी देतील आणि स्मॉल कॅप, मिड कॅपचे स्टॉक्स आपल्या पोर्टफोलिओची ग्रोथ करून देतील. फंडामेंटल अनालिसिस मधील दुसरी गोष्ट आहे सेल्स ग्रोथ. समजा मागील वर्षी कंपनीने जर दोनशे करोडचा माल विकला, या वर्षी दोनशे करोडपेक्षा जास्त विकला आणि पुढील वर्षी याही पेक्षा आणखी जास्त विकला तर आपण त्याला सेल्स ग्रोथ म्हणतो. कोणत्याही कंपनीची सेल्स ग्रोथ ही एका वर्षाची न बघता कमीत कमी तीन ते पाच वर्षाची बघितली पाहिजे. कंपनीचे फंडामेंटल अनालिसिस करत असताना तिसरी गोष्ट आपल्याला बघायची आहे ती म्हणजे प्रॉफिट ग्रोथ. एखाद्या कंपनीची सेल्स ग्रोथ होत आहे ही चांगली गोष्ट आहे, पण त्याचबरोबर त्या कंपनीची प्रॉफिट ग्रोथ देखील झाली पाहिजे. जर कंपनीचा सेल्स वाढत आहे पण जर प्रॉफिट वाढत नसेल तर याचा अर्थ असा आहे की कंपनीतून आपण लॉंग टर्म मध्ये काही विशेष फायदा करून घेऊ शकत नाही. म्हणून कंपनीच्या सेल्स आणि प्रॉफिट या दोन्ही गोष्टीत वाढ व्हायला हवी. यात पण कंपनीच्या एक वर्षाची प्रॉफिट ग्रोथ न बघता कमीत कमी तीन ते पाच वर्षाची पाहायला हवी. फंडामेंटल अनालिसिस मधील चौथी गोष्ट आहे डेप्ट टू इक्विटी. एखाद्या कंपनीला कितीही प्रॉफिट झाला, त्या कंपनीचा कितीही सेल्स वाढला, पण त्या कंपनीने जर खूप कर्ज घेऊन ठेवले असेल तर काय होईल? त्या कंपनीला व्याज भरावं लागेल आणि कंपनीला होणाऱ्या प्रॉफिट मधून बरीचशी रक्कम ही कर्ज फेडण्यासाठीच लागेल. त्यामुळे शेअर होल्डरसाठी काहीही शिल्लक राहणार नाही. म्हणून कंपनीवर कर्ज कमी असले पाहिजे. त्यासाठी आपल्याला कंपनीचे डेप्ट टू इक्विटी चेक करावं लागेल. साधारणतः डेप्ट टू इक्विटी हे एक पेक्षा कमी असायला हवी. फंडामेंटल अनालिसिस करत असताना चेक करावा लागणारा पाचवा पॉईंट आहे पीई रेशो. पीई रेशोचा full form price to earning ratio असा आहे. समजा एखाद्या कंपनीचा बिझनेस चांगला आहे, कंपनीला प्रॉफिटही चांगला होत आहे, सेल्सही वाढत आहे, कंपनीवर कर्ज देखील नाहीये, पण त्याच कंपनीचा शेअर तुम्ही जर महाग विकत घेतला तर तुम्हाला त्या कंपनीतून नफा मिळू शकत नाही. त्यासाठी त्या कंपनीचा शेअर तुम्हाला योग्य दरातच विकत घ्यावा लागेल. पीई रेशो बघून आपण एखाद्या कंपनीच्या शेअरची सध्याची प्राइस ही स्वस्त आहे की महाग आहे हे समजून घेऊ शकतो. पण हे कसे ओळखायचे, चला तर जाणून घेऊ. समजा एखाद्या कंपनीचा पीई रेशो पंचवीस आहे तर हा कमी आहे की जास्त आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्याला पीई रेशोची तुलना ही कंपनीच्या सेक्टर सोबत करावी लागेल, म्हणजे सेक्टरच्या पीई रेशो सोबत करावी लागेल. तेव्हा आपल्याला समजेल की त्या कंपनीचा शेअर महाग मिळत आहे की स्वस्त मिळत आहे. एका उदाहरणाद्वारे आपण हे समजून घेऊ. असे समजा की एच डी एफ सी बँकेचा पीई रेशो हा अठरा आहे आणि पूर्ण बँकिंग सेक्टरचा पीई रेशो हा अकरा आहे. एच डी एफ सी बँकेचा पीई रेशो हा बँकिंग सेक्टरच्या पीई रेशो पेक्षा जास्त आहे. त्यामुळे असे म्हणता येईल की एच डी एफ सी बँकेचा स्टॉक हा महाग आहे. आणि जर एच डी एफ सी बँकेचा पीई रेशो हा अकरा पेक्षा कमी असता तर आपण म्हटलो असतो की एच डी एफ सी बँकेचा स्टॉक्स हा स्वस्त मिळत आहे. असे म्हटले जाते की पीई रेशो जितका कमी असेल तितके चांगले आहे, पण तो खूप जास्तही कमी नको. पीई रेशो ही एक ऍडव्हान्स कॉन्सेप्ट आहे. आपण पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये ते बघू. चला तर आपण या व्हिडिओमध्ये काय बघितले ते थोडक्यात सांगतो. आपण दैनंदिन जीवनात ज्या कंपन्यांचे प्रोडक्ट वापरतो त्या कंपन्यांची नावे आपल्याला लिहून घ्यायची आहे. त्यानंतर त्यातील ज्या कंपन्या स्टॉक मार्केटमध्ये लिस्टेड असतील त्या कंपन्यांची एक लिस्ट तयार करायची आहे. या कंपन्यांमधून ज्या कंपन्यांचे प्रोडक्ट आपल्याला वाटते की आपण भविष्यातही वापरू शकतो अशा कंपन्या त्यातून आपल्याला निवडायच्या आहे. आता आपण या कंपन्यांचे फंडामेंटल अनालिसिस करणार आहोत. त्यात आपल्याला market cap, sales growth, profit growth, debt to equity आणि पीई रेशो या सर्व गोष्टी चेक करायच्या आहेत. यातून पास झालेल्या कंपन्यांची आपल्याकडे एक फायनल लिस्ट तयार होईल. या कंपन्यांमध्ये आपण आपल्या सोयीनुसार इन्व्हेस्टमेंट करण्याचा विचार करू शकतो.
अशा प्रकारे आपण स्टॉक सिलेक्शनची एक सोपी मेथड बघितली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Sachin Financial Clinic या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.